Hello, welcome to STAV Jeans and Fancy Sarees. आज सुंदर अशा ब्रँडेड जीन्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. उत्तम क्वालिटीच्या या जीन्स आहेत. ह्याचं फिटिंग, स्टिचिंग तुम्ही पाहू शकता. ह्याचं फॅब्रिक सुद्धा अतिशय चांगल्या क्वालिटीचं, उत्तम दर्जाचं याचं फॅब्रिक आहे. आणि या पॅन्ट्सवरती असे हे स्टोन्स क्रॅशेस दिलेले तुम्हाला दिसून येतील. तर याचं फॅब्रिक तुम्ही पाहू शकता. मार्केटमध्ये याच पॅन्ट्स तुम्हाला साधारण 1200 ते 1500 या रेंजमध्ये तुम्हाला मिळतात. तर त्या पॅन्ट अतिशय रिझनेबल प्राइसला मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर साधारण या पॅन्टची प्राइस तुम्हाला 900 ते 950 या रेंजमध्ये या पॅन्ट्स तुम्हाला मिळतील. तर तुम्हाला जर या पॅन्ट्स आवडल्या तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती जाऊन सुद्धा याचं बुकिंग करू शकता किंवा ऑनलाईन खरेदी करू शकता. त्याचबरोबर आपल्या शॉपमध्ये येऊन सुद्धा तुम्ही या पॅन्टची खरेदी करू शकता. तर चला मी यातले कलर्स तुम्हाला दाखवते. हा पहा, डार्क असा ब्ल्यू कलर आणि त्याच्यावरती हे असे विविध वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन्स दिलेले तुम्हाला दिसून येतील. अतिशय उत्तम क्वालिटीचं याचं फॅब्रिक आहे. त्यानंतरचा पुढचा येतोय तो म्हणजेच ग्रे. तर हा सुद्धा अतिशय उत्तम क्वालिटीचा ग्रे कलर आहे. त्याच्यावरती सुद्धा हे असे पॅचेस तुम्हाला दिसून येतील. पुढचा कलर येतोय तो म्हणजेच ब्लॅक. ब्लॅकला सुद्धा असे क्रंच दिलेले तुम्हाला दिसून येतील. याच्यावरती सुद्धा असे टोन्स वेगवेगळे दिलेले आहेत. त्यानंतरचा पुढचा कलर येतोय तो म्हणजेच लाईट असा हा ब्ल्यू कलर आहे. याचं सुद्धा अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे याच्यावरती सुद्धा पॅचेस दिलेले तुम्हाला दिसून येतील. आणि त्यानंतरचा पुढचा कलर येतोय तो म्हणजेच हा सुद्धा एक ग्रे मध्येच एक वेगळा शेड आहे. ब्लॅक विथ ग्रे असा हा कलर आहे. आणि त्यानंतरचा पुढचा जो येतोय तो म्हणजे सुद्धा ग्रे कलर येतोय. हा सुद्धा अतिशय उत्तम क्वालिटीचा फॅब्रिक असलेला हा ग्रे कलर आहे. तर अशा या पॅन्ट्सचं तुम्ही डायरेक्ट बुकिंग करू शकता किंवा आपल्या शॉपमध्ये येऊन सुद्धा खरेदी करू शकता.